नमस्कार मैत्रिणींनो, Ruchirang या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. चला तर मी आता एक छोटा दुधी भोपळा घेतलेला आहे आणि तो मी कट करून घेतलेला आहे. त्यासाठी लागणारं साहित्य बघा. एक कांदा चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, टोमॅटो घेतलेला आहे, लसणाच्या दहा बारा पाकळ्या घेतलेल्या आहेत, शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि हिंग घेतलेलं आहे थोडं. दुधी भोपळ्याची भाजी तयार करण्यासाठी आधी कढई गरम झाली की त्याच्यात दोन पळी मी तेल ओतलेलं आहे. तेल गरम झालं की मी ह्याच्यात जिरी मोहरी घालते. जिरी मोहरी चांगली तडतडू द्यायची. जिरी मोहरी तडतडून झालेली आहे, त्याच्यात मी आता कांदा घालते. गॅस थोडा बारीक करायचा. कढीपत्त्याची पाने टाकते. लसूण आता मी कढईत टाकते. लसणाने जी चव आहे भाजीची ती खूप छान होते. आता मी ह्याच्यात टोमॅटो घालते. भाजी जी फोडणी आहे ती पुढे जाऊ द्यायची नाही, त्यामुळे काय होतं भाजीची चव ही खूप सुंदर लागते. मी ह्याच्यात एक चमचा मसाला घालते. मसाला चांगला परतून घ्यायचा आणि जो आपला भोपळा आहे तो घालायचा. भोपळा जे आहे तो बारीक चिरून घ्यायचा, त्यामुळे तो पटकन शिजतो. भोपळा जे आहे तो परतून घ्यायचा. भोपळा जे आहे तो असा हलवून घ्यायचा.
परतून झाल्यानंतर थोडासा गॅस वाढवायचा. त्याच्यात मी एक चमचा मी मीठ घालते आणि हा भोपळा आता मी झाकून ठेवणार आहे, कारण मिठाने भोपळ्याला पाणी सुटतं आणि भाजी आपली जी आहे ती शिजते. तुम्ही भोपळ्याला हरभऱ्याची डाळ पण टाकू शकतात. वरून थोडीशी कोथिंबीर घालते आणि भोपळ्याची भाजी जी आहे ती दहा मिनिटं मी झाकून ठेवणार आहे. दहा मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता भाजी शिजताना मी मीठ घातलं होतं आणि पाणी सुटलेलं आहे. मिठाच्याच पाण्यात शिजवून घ्यायची. आता मी ह्याच्यात थोडासा शेंगदाण्याचा कूट घालणार आहे, चिमूटभर हिंग घालणार आहे. आपली भाजी आता तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपली दुधी भोपळ्याची भाजी तयार झालेली आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.